मराठा महासंघ व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज रमजान महिन्याचा पवित्र उपवास असल्याकारणाने इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या इफ्तार पार्टीमध्ये सर्व मुस्लिम समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचा आनंद आज आम्हाला मोठ्या प्रमाणात होत आहे. असेच कार्यक्रम दोन जातीमध्ये जे तेढ निर्माण करणारे काही लोक आहेत, त्यांना चपरांग देण्यासाठी व जातीय सलोखा अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येकाने कार्यक्रम असा घेतला पाहिजे, असं आवाहन या ठिकाणी आपल्या माध्यमातून करत आहे.
वेळ देऊन या ठिकाणी आला त्याबद्दल मी मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा महासंघाच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण
हमारे एक दूसरे सीआईडी
दुआ पढ़ लीजिए भाई. अल्लाहुम्मा लका समतु बिका आमनतु व अलैका तवक्कलतु व अला रिज़्किका अफ्तरतु. बिस्मिल्लाह.
आप ऊपर मारा तो सामने देखते हैं.
भाई दोनों.